तुम्ही असं आहे ना कुठलंही काउंटरवर असेल मला विचारू नका आता मला एकच लक्ष आहे लोकसभा आणि या राज्यातून जास्तीत जास्त जागा निवडून देणं विकासाचं म्हणाल तर नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या नावाचा आम्ही केला आज कोस्टल हायवे ओपन केला एका महिन्यात दुसरा ओपन करतोय कोस्टल आता बांद्रा टू वर्सोवा वरसो टू विरार विरार टू पालघर हे आमचं स्वप्न आहे अटल सेतू ओपन केला त्याला विरोध होता समृद्धीला विरोध होता मेट्रोला विरोध होता कारशेडला विरोध होता मेट्रो टू मेट्रो सेवन आम्ही ओपन केलं मेट्रो थ्री आता ओपन होईल तीस लाख लोक प्रवास करतात मिसिंग लिंक पुण्याचं ते ओपन करतोय अर्धा तास आता लवकर जाणार जगातला खांडेकर साहेब वायडेस सगळ्यात रुंद असलेला टनेल आम्ही करतोय मुंबई पुणे मिसिंग रूमचे घाट आता तुम्हाला घाटात जायची गरज नाही डायरेक्ट तनेल बाय <laughs> हे प्रकल्प आहेत आमचे हे काम डे नाईट काम करतोय मी आल्यानंतर सांगितलं एम एम आर डी एम एस आर डी सी सगळ्यांना की डबल मॅनपॉवर लावा मशिनरी लावा बिफोर टाईम सगळे प्रोजेक्ट द्या युद्ध पात्र काम सगळे म्हणूनच तुम्हाला इन्फ्रा आम्ही इन्फ्रा इन्फ्रामॅन बोललो जातो असं तुम्ही तुमची मी नाही कॉमन मॅन टू इन्फ्रा मॅन असं सामान्य माणसं सीएम मीन्स चीफ मिनिस्टर म्हणतात सगळे पण मी म्हणतो सीएम मीन्स कॉमन मॅन